करायला शिका. शांत समुद्र कधीही उत्तम खलाशी तयार करू शकत नाही. समुद्र उधाणलेला असला, लाटावर लाटा कोसळत असल्या, वादळ वारं सुटलेलं असलं आणि या सगळ्या संकटांशी झुंजत ज्यावेळी तुम्ही पलीकडच्या किनाऱ्यावर पोहोचाल त्यावेळी तुम्ही सर्वोत्तम मानले जाल.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण एका टोमॅटोच्या प्लॉटवरती आलेलो होतो. या टोमॅटोच्या प्लॉटसाठी अल्वेरॉनची जी काही जर्मन टेक्नॉलॉजी प्रोडक्ट वापरलेले आहेत किंवा ही टेक्नॉलॉजी तंत्रज्ञान वापरलं आहे, तर हे वापरून टोमॅटो प्लॉटसाठी ह्यांना काय बदल वाटला आणि अं, ह्यांचं नाव गाव पत्ता विचारू आपण. अं, तुमचं नाव गाव पत्ता सांगा.
विठ्ठल भैरव असेल, गाव पाटकुल, तालुका खंबाव, जिल्हा सोलापूर.
अं, हा टोमॅटोचा किती अं, एकराचा प्लॉट आहे?
पावणे एकर आहे, तीस गुंठ आहे.
तीस गुंठ, साधारण तीस गुंठ.
हम्म.
बरं, ही टेक्नॉलॉजी तुम्ही या सुरुवातीपासून वापरलेली आहे आपली, तर ही टेक्नॉलॉजी वापरल्यामुळे तुम्हाला टोमॅटोच्या पिकामध्ये काय बदल वाटला?
बदल सेटिंग आहे, वाढेल चांगला आहे, फुलगळ झाली नाही.
तर आपण थोडंसं सेटिंग बघूया. बघा शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने सेटिंग झालेलं आहे आणि वाढ पण चांगली झाली आहे. चार फुटापर्यंत पि- पिकाची वाढ झालेली आहे. फुटव्याची संख्या पण भरपूर आहे.
भरपूर आहे.
अजून अं, ह्याच्यामध्ये तर आपण ह्या प्लॉटसाठी आळवणीच्या माध्यमातून सुरुवातीला आपण ही किपॉन टेक्नॉलॉजी दिली. तर किपॉन टेक्नॉलॉजी दिल्यामुळे तुमच्या अं, मातीमध्ये काय बदल वाटला?
हम्म, घेतले. भुसभुशीत झाला झाली माती,
त्याच्यानंतर मसुबीत झाला, त्याच्यानंतर पांढऱ्या मुळ्याची संख्या वाढली आणि त्याच्यामुळे पिकांची ग्रोथ पण चांगली झाली.
पांढऱ्या मुळे वाढली, झाली चांगली.
आणि त्याच्यानंतर आपण अं, ज्यावेळेस फुटव्याची अवस्था येते त्यावेळेस आपण फुटव्यासाठी आपण सुप्रीमो कॅल्शियमची टेक्नॉलॉजी दिली आणि रिबुस्टर कॅल्शियम ही सेटिंगच्या अवस्थेमध्ये दिली.
घेतले,
मग ते घेतल्यानंतर तुम्हाला सेटिंगमध्ये, साईजमध्ये आणि शायनिंग सगळी क्वालिटीमध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने बदल वाटला.
घेतली घेतली. हा, वाटला.
पण आता वातावरण खराब होतं बऱ्याच अं, पाठीमागच्या पावसाचं वातावरण होतं, तरी सुद्धा तुमचा प्लॉट अतिशय छान पद्धतीने आलाय.
हां, मला
आणि तुम्ही अं, मला वाटतंय अं, दोन वर्षापासून ही टेक्नॉलॉजी वापरताय, बरोबर?
वा वापरतोय.
टेक्नॉलॉजी वापरताय, अं, का वापरताय टेक्नॉलॉजी?
आपला रिझल्ट चांगला भेटतो त्या.
तुम्हाला रिझल्ट चांगला भेटला. गेल्या वर्षी पण तुम्ही अं, ह्याच्या टोमॅटोच्या पिकासाठी टेक्नॉलॉजी वापरली होती आणि चालू वर्षी पण अं, पिकां टेक्नॉलॉजी वापरली आणि डाळिंबीची बा ह्याच्यासाठी पण टेक्नॉलॉजी वापरली.
भेटला. वापरले वापरले होते. वापरले वापरले.
बघा शेतकरी मित्रांनो, एकंदरीत सलग दोन वर्ष टेक्नॉलॉजी वापरत आहेत, त्यामुळं इतर शेतकरी बांधवांना तुमचा काय सल्ला असेल ह्या टेक्नॉलॉजी संदर्भात?
त्यांनी वापरावं, शंभर टक्के वापरावं यांनी.
शंभर टक्के वापरायला काय अडचण नाही.
वापरावं, हा, वापरा.
कमी खर्चामध्ये अधिक उत्पादन आणि अ, कुठल्याही रोगाला अ, न बळी पडता पिकांची चांगल्या पद्धतीने वाढ होते.
होतं.
ओके, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
हो, हो.